सावल्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की तिलोत्तमाला सावली या गोंधळाच्या कार्यक्रमासाठी तयार करत असते. त्यावर तिलोत्तमा सावलीला सांगत असते की तुझ्या सांगण्याची गरज नाहीये, मी माझ्या पद्धतीने हा गोंधळाचा कार्यक्रम नक्कीच अटेंड करेन असं म्हटल्यानंतर सावलीला आनंद होतो. सावली आता सगळ्या स्वयंपाकाची जबाबदारी घेते, कारण ताराला काही स्वयंपाक जमत नसेल असं देखील अमृता म्हणत असते. अमृता तिला बोलते की आज गोंधळाचा कार्यक्रम आहे तर नव्या सुनेनेच हा स्वयंपाक बनवायचा असतो, नाहीतर मी तुला मदत केली असती. पण आता सावली जी असते ती म्हणत असते की तुम्ही बिलकुलही काळजी करू नका, हा सगळा स्वयंपाक मी करू शकतेच आणि मी सगळं काही एकूण एक बनवते, तुम्ही काळजीच करू नका असं बोलून ती आता अमृताला सावरत असते. तर तेवढ्यातच आता तिकडनं अमृता आणि त्याचसोबत सावली गेल्यानंतर तारा येते. ताराला आता काही झालं तरी सुद्धा सावलीच्या पुरणपोळ्या बिघडवायच्या असतात, त्यामुळे जी डाळ तिने शिजत ठेवलेली असते त्यामध्ये तारा जास्तीचं पाणी घालते आणि ती डाळ व्यवस्थितपणे मिक्स करते, जेणेकरून ती डाळ पूर्णपणे पातळ होते. तेवढ्यातच तिथे सावली आलेली असते. सावली ताराला पाहते तर ताराला विचारते की तू इथे काय करतेस? त्यावर तारा घाबरते. ताराला असं वाटतं की सावलीने आपल्याला हे सगळं करताना बघितलं आहे. पण आता सावली ताराला सांगते की जा, तुझं अजून आवरलं नाहीये, तू फ्रेश हो, आणि असं बोलून ती तिला तिकडनं जायला सांगते. त्यावर ताराला सुद्धा बरं वाटतं की बरं झालं आपण पकडलं गेलो नाही आहोत. तेवढ्यातच तिथे अमृता वहिनी सुद्धा आलेली असते. तर अमृता वहिनी आता सावलीला बोलत असते की आज पूजा आहे ना, तर तू माझी साडी नेस, मेंढ्यांच्या घरची परंपरागत जपलेली जी साडी आहे ती माझ्याकडे आहे आणि तीच साडी तुला देणार आहे मी. हे सगळं आता ताराने ऐकलेलं असतं. तारा आता रूममध्ये जाऊन मित्रासोबत भांडत असते आणि ती म्हणत असते की या घरात माझी काही किंमत आहे की नाही. त्यावर तो म्हणतो तू या घरची सून आणि माझी बेस्ट बायको आहेस. तर आता मात्र ती म्हणू लागते की हे सगळं ठीक आहे, पण मला या घराची कोणती परंपरागत साडी भेटतच नाहीये, मी काय करू? अमृता वहिनी सावलीला ती साडी देत आहेत. तर तेवढ्यातच तिथे आता ऐश्वर्या आलेली असते. ऐश्वर्या ताराला पाहते आणि म्हणते हे काय, अजूनही तू रेडी नाही झालीस का? तर त्यावर सौमित्र सांगू लागतो की बघा ना ऐश्वर्या वहिनी अजूनही तयार नाही झाली. तर आता तारा सांगू लागते की तुमच्याकडे कोणती तरी अशी आपल्या मेंढे घराण्याची साडी आहे का जी तुम्हाला तिलोत्तमा काकूंनी दिलेली असेल? त्यावर ऐश्वर्या म्हणते की ती साडी मला तेव्हा दिली होती, ती साडी अजूनपर्यंत मी सांभाळून ठेवलेली नाही आणि ह्या रूढी परंपरा मी काही जपत बसत नाही असं देखील आता ऐश्वर्या सांगू लागते. तर त्यानंतर ती म्हणते की तू तरी कशाला या सगळ्या साड्या घेते, मला असं वाटतं ना की तू एक काम कर, थोडक्यात मी तुला सांगते, तू इतकी मोठी सिंगर्स आहे तर तू इतकी मोठी सिंगर असताना कशाला त्या जुन्या पुराण्या साड्या, तुझी नवीन साडी नेस, मस्त तयार होऊन तू बाहेर ये ना, कशाला पाहिजे ते सगळं, असं बोलून ती तिला मस्का लावत असते. तर सौमित्राला सुद्धा हे म्हणणं पटतं. तो म्हणत असतो की बरोबर आहे ऐश्वर्या वहिनी, आज तू जे काही बोललीस ना ते मला आवडलेलं आहे. त्यानंतर आता ती म्हणू लागते की जा तू जरा बाहेर जाऊन ये, आणि असं बोलून ती सौमित्राला बाहेर पाठवते. त्यानंतर ऐश्वर्या ताराला विचारते काय मग जे काही प्लॅनिंग केलं होतं ते सक्सेस झालंय ना?
योग्य झालंय ना सगळं? तर त्यावर तारा म्हणत असते की हो, सगळं काही व्यवस्थित मॅनेज झालेलं आहे, तुम्ही काळजी करू नका. आणि असं बोलून तो विषय ती तिकडनं टाळत असते. तर इकडे छान सावली तयार झालेली असते. सावलीचं सौंदर्य पाहून इकडे सारंगची विकेट पडलेली असते. सारंग अगदी रुबाबात सावलीला म्हणत असतो, काय मग तयार झालात का? त्यावर आता सावली देखील गावरान अंदाजात त्याच्याशी बोलत असते. दोघंही जण छान गप्पा मारत असतात. त्याच वेळेला सावलीला सारंग म्हणत असतो की खरंच आज खूप सुंदर दिसतेस तू. सावली म्हणते की उगाच काही खोटं सांगू नका हा. तर सारंग म्हणतो उगाच कशाला खोटं सांगेन, खरं तेच सांगतोय, आज खूपच सुंदर दिसतेस, रोजच्यापेक्षाही खूप छान. आणि असं बोलून तो तिला जवळ घेतो आणि तिची दृष्टसुद्धा काढतो. त्याचबरोबर तिच्या कानाच्या मागे टियासुद्धा लावतो. तर आता हे सगळं बघून सावलीला खूप जास्त आनंद होतो. सावली विचार करते की खरंच आज आपल्याला हा दिवस मिळाला आहे तो फक्त सारंगमुळेच. सावली आता खूप जास्त लाजत असते. तर इकडे आता सगळेजण तयार होऊन आलेले असतात. त्याच वेळेला ऐश्वर्या ताराला या सगळ्याबद्दल विचारते आणि म्हणत असते की तू प्लॅन सक्सेस तर केला आहेस ना, कारण आता सगळीजण जेवायला बसतील. तर त्यावर आता तारा म्हणत असते की तू काळजी करू नकोस, मी व्यवस्थित सगळं मॅनेज केलं आहे. आता गोंधळाच्या कार्यक्रमाला सगळेच गोंधळी मंडळी आलेली असतात. त्याच वेळेला सावली सारंग त्यांचे जोडीने आशीर्वाद घेतात. आता इकडे मात्र चौघही जण उभे असतात. तर आता ते आलेले असतात गोंधळी, ते म्हणू लागतात की तुम्हा चौघांना आता एक काम करायचं आहे, बाहेर 5 दगडं असतील ती घेऊन यायची आहेत, तेव्हाच आपण आपल्या पूजेला सुरुवात करूया. तोपर्यंत आता जेवणाचा कार्यक्रम होतो. सावलीने सगळ्यांसाठी जेवण बनवलेलं असतं. सगळे जे गोंधळी असतात ते जेवायला सुरुवात करतात आणि त्याच वेळेला जेवणाचा पहिला घास खाल्ल्यानंतर ते विचारतात की हे जेवण कोणी बनवलं आहे. ते जेव्हा असं म्हणतात तेव्हा मात्र तारा आणि ऐश्वर्या एकमेकांकडे पाहून हसतात, कारण ताराला वाटत असतं की चला आता खरं नाही काही सावलीचं. तारा सांगू लागते की ह्या सावलीने बनवलं हे जेवण. त्याच वेळेला ते सावलीचं कौतुक करत म्हणतात की खरंच उत्तम झाल्यात पुरणपोळ्या, जेवणसुद्धा एकदम उत्कृष्ट झालेलं आहे असं बोलून ते आता सावलीचं कौतुक करतात. तर इकडे मात्र तारा आणि ऐश्वर्याची तोंड पाहण्यासारखी झालेली असतात. खरं तर ताराने जे काही केलेलं असतं ते सगळं काही सावलीला माहिती असतं, म्हणूनच सावलीला कळलेलं असतं की याच्यामध्ये पाणी मिक्स केलंय. तर आता ती अमृता वहिनीला म्हणते की आता ही डाळ आहे ना, याच्यातलं पाणी मी गाळून टाकते आणि रुमालात घट्ट गाळते. त्यानंतर ही डाळ पुन्हा एकदा चांगली तव्यावर शिजवते, जेणेकरून काय आहे ना की या डाळीतलं पूर्ण पाणी निघून जाईल. पण त्यावर अमृता वहिनी म्हणते अगं पण पुरणपोळ्या फुटतील ना. पण आता जी सावली असते ती म्हणत असते की माझा विठ्ठल आहे ना, विठ्ठल मला कोणत्याच संकटात टाकणार नाही, नक्कीच तो या संकटातून सुद्धा मला बाहेर काढेल आणि मी व्यवस्थित पुरणपोळ्या करेल असं देखील आता सावली अमृता वहिनीला बोलते. अमृता वहिनीला देखील सावलीचं म्हणणं पटतं आणि त्याच वेळेला सावलीला हा सगळा प्रसंग आठवतो आणि सावली मात्र आता तारा आणि ऐश्वर्याकडे पाहत असते. तिला आता ताराची सुद्धा चाल कळलेली असते की ताराने या सगळ्या खराब करण्यासाठी पुरणपोळ्यांमध्ये पाणी मिक्स केलेलं होतं. तर इकडे आता सावलीचे आई वडील वारीला जायला निघालेले असतात आणि त्याच वेळेला त्यांचं सगळं पॅकिंग सुरू असतं. तेवढ्यातच आता आईच्या पायाला दुखापत होते, तिचा पाय अचानक दुखायला लागतो. तेवढ्यातच सखदेव तिथे येतो आणि विचारत असतो की काय झालं आहे, तुला एवढं बरं नाही वाटत आहे तर वारीला कशाला जाताय? परंतु आई आता म्हणू लागते की काही झालं तरी सुद्धा वारी ही करायलाच हवी. दरवेळेला आपल्यासोबत सावलीसुद्धा असते, पण यावेळेला बिचारी संसाराला लागलेली आहे. सुखदेव म्हणत असतो की यावेळेला काहीच नाही, मी सुद्धा तुमच्यासोबत येणार आहे. परंतु आता सावलीची आई नाही म्हणत असते, परंतु सुखदेव आता ऐकायला तयार नसतो. तो म्हणत असतो की मी तुमच्यासोबत वारीला येणारच आहे, तुझी काळजी घ्यायला. तर इकडे गोंधळाचा कार्यक्रम आता सुरू झालेला असतो. तिलोत्तमा आता खूप जास्त नाराज असते, कारण तिला हा खरं तर गोंधळाचा कार्यक्रम नकोच असतो, पण आता घरात लग्न झालंय आणि ठेवला आहे प्रोग्राम तर आता चालू दे असं म्हणत तिचं आपलं सुरू असतं. तर सारंगचं लक्ष मात्र पूर्णपणे सावलीकडे असतं. सावली आणि सारंग एकमेकांकडे पाहून हसत असतात. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.